नमस्ते, आज माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू. बघूया, एक वाटी तीळ घेतलेले आहे, एक वाटी आपण गूळ घेतलेला आहे. गॅस चालू केलेला आहे, कढईवरती ठेवून घेतलेली आहे. वाटीमधलं आपण गूळ टाकलेला आहे कढईमध्ये. त्याच्यात थोडंसं पाणी टाकून आपण मस्त हलवून घेऊया गुळाला. थोडा वेळ हलवायचा, मस्त बनवलेला आहे. आता बघा विरघळून गेलेला आहे गूळ आपला मस्त झालेला आहे. आता एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण गूळ टाकून बघूया कसं झालं आहे, गोळा होतो का गुळाचा. बघा मस्त झालेला आहे गूळ तयार. आता आपण त्याच्यामध्ये आता आपण एक वाटी तीळ घेऊया, तीळ टाकून घेऊ मस्त. आता आपण व्यवस्थित त्याला हलवून घेणार आहोत. बघा मस्त हलवून घेतलेलं आहे. आता बघू शकता तिळाचे लाडू खूपच छान बनतात. आता माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा प्लीज. असा सपोर्ट राहू द्या माझ्यावर. बघू शकता आता मस्त झालेला आहे गोळा, मस्त तयार. गरम गरम काढून घेतले एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आपण. आता गरम गरम गोल गोल करून घ्यायचं गरम गरममध्येच खूपच छान बनतो गरम गरम याच्यामध्ये. बघू शकता एकदम छान झालेलं आहे. आपण सुंदर सुंदर गोल गोल करून घ्यायचं, गोल गोल.